नमस्कार मित्रांनो, कलाविश्वात सध्या लग्नघाई पाहायला मिळत आहे. तर आता ज्ञानदा रामतीर्थकर ही मराठी अभिनेत्री लवकरच लग्न बंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. ज्ञानदा रामतीर्थकर म्हणजेच काव्या ही एक मराठी अभिनेत्री आहे, जी सख्या रे, जिंदगी not out आणि ठिपक्याची रांगोळी यासारख्या मालिकामध्ये मुख्य भूमिकासाठी प्रसिद्ध आहे. तिने करिअरची सुरुवात रंगभूमीपासून केली आणि विविध नाटकामध्ये अभिनय केला. तिने झी युवा, स्टार प्रवाह, सोनी मराठी या चॅनलद्वारे प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. तिचा जन्म सांगली येथे झाला. एका संगीत कुटुंबात ती जन्माला आली. ती दोन हजार वीसच्या दशकात ती एक लोकप्रिय टी व्ही स्टार बनली आहे. ही अभिनेत्री खऱ्या आयुष्यात सिंगल असून ती आता लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या सुनबाई होणार आहेत. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लक्ष्मीकांत यांचा मुलगा अभिनय बेर्डे आहे. हा मराठी चित्रपटसृष्टीतील एक प्रमुख अभिनेता आहे. तो त्यांच्या बहुमुखी भूमिकांसाठी ओळखला जातो. त्याने ती सध्या काय करते या चित्रपटातून कलाक्षेत्रात पदार्पण केले आणि अशी ही आशिकी, मन कस्तुरी रे यासारख्या चित्रपटामध्ये उत्तम अभिनय केला आहे. तसेच त्यांनी त्यांच्या वडिलाच्या प्रोडक्शन हाऊस अभिनय आर्ट्स चालू केले आहेत. याला सर्वोत्कृष्ट पदार्पणाचे पुरस्कार मिळाले आहेत. आता येत्या काही दिवसातच अभिनय बेर्डे आणि ज्ञानदा रामतीर्थकर हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर मित्रांनो, ही गोड जोडी योग्य आहे का? याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.